Aai Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे पाण्यातल्या मिरच्या. तर इथे एक पेला पाणी ठेवलेलं आहे, मिरच्या स्वच्छ धुतलेल्या आहेत एक ते दोन पाण्याने. आणि मिरच्या नाही ना कट नाही करायचा, कारण कट केल्यानंतर आहे ना याच्यामध्ये पाणी जाईल मिरचीमध्ये. हे एक शंभर ग्राम मिरच्या आहेत आणि पाणी ठेवायचं त्याच्यामध्ये. आणि तुम्हाला जेवढे शिजवायचे तेवढ्या शिजवा, काही कमी शिजवलं तरी चालेल. एक दहा मिनटं शिजवून घ्यायच्या. झाकण लावून ठेवायचं आणि गॅस स्लो करायचा. इथे दहा मिनटं झालेली आहेत पूर्णपणे. आता मिरच्या पाण्यातून काढून घ्यायच्या. इथे बघा असे छान मिरची शिजलेली आहे बघा, आणि पूर्ण पाणी पण त्यातलं निघालं आहे. इथे चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकल्यावर इथं अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा. खूप टेस्टी होतात आणि जेवणाबरोबर छान होतात. आणि गरमीच्या दिवसात अशी मिरची तुम्ही तिखट, आंबट, खारट असे जेवणाबरोबर खा. आणि असं चम्मचने मिक्स करायचं, एक नंबर लागतात. तुम्ही डब्याला नेली तरी चालेल. ते चवीनुसार मीठ टाकायचा. मीठ टाकल्यानंतर लिंबू पिळून घ्यायचा, अर्धा लिंबू पिळायचा आणि छान अशी मिक्स करून घ्यायची. तुम्ही टिफिनला घेऊन जा, डाल भात ह्याच्याबरोबर खा, भाकरीबरोबर खा, एक नंबर लागते. आणि गरमीच्या दिवसात जेवण जात नाही तर त्याच्याबरोबर असं नमकीन काहीतरी पाहिजे तर आंबट तिखट अशी मिरचीचा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा.